नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत गणेश जयंती स्पेशल बाप्पाची मराठी उखाणे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. गणपती बाप्पा वंदन करते तुला, रावांचे नाव घेते अखंड सौभाग्य दे मला. जास्वंदाच्या फुलाचा हार गणपती बाप्पाच्या गळ्यात, रावांचे नाव घेते स्त्रियांच्या मेळ्यात. बुद्धीचा देव म्हणजे गणपती राया, रावांच्या कुशीत भेटली मला छाया. सुख करता तू दुःख हरता तू, रूप गणेशाचे मनोहर, सुखाचा करते संसार रावांबरोबर. गणपती बाप्पा मोरयाने दुमदुमल्या दिशा दाही, रावांच्या रुबाबाला कशाचाच तोड नाही. गणपतीच्या पुढे ठेवले पेढे केशरी, रावांबरोबर सुखी आहे मी सासरी. एकदंता लंबोदरा नमन करते तुला, रावांचं नाव घ्यायला अभिमान वाटते मला. गणेश जयंतीला केला साजूक तुपाचा शिरा, राव आमचे आहेत कोहिनूर हिरा. गणपती बाप्पा आहे शंकर पार्वतीचे पुत्र, रावांनी सर्वांसमोर घातले मला मंगळसूत्र. गणेशाचे वाहन उंदीर तर कार्तिकेचे मोर, रावांसारखे पती मिळाले नशीब माझं थोर. गणपतीला आवडतो दुर्वा, कृष्णाला आवडते तुळशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.